सिल्लोड येथे भाजपाचे वरिष्ठ नेता किरीट सोमय्या यांना सिल्लोड येथील चौघांनी काळे झेंडे दाखवून त्यांचा केला निषेध. आज दिनांक एक सप्टेंबर दुपारी तीन वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड एस डी एम कार्यालय व सिल्लोड शहर पोलीस ठाणे येथे आज किरीट सोमय्या यांची भेट होती. मात्र काही जणांनी त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध केला व त्या त्यांना निषेध करत असताना सिल्लोड शहर पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना पकडून त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले आहे, अशी माहिती सिल्लोड शहर पोलिसांनी दिली आहे. मात्र किरीट सोमय्या यांनी एका ट्विटरद्वारे त्यांच्या अकाउंटवरून सिल्लोड इथे त्यांच्यावरती आतंकवादी हल्ला झाल्याचा ट्विट केला होता. मात्र स्थानिक येथील चौघांनी त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध केल्याचा सिल्लोड शहर पोलिसांनी सांगितले आहे.